नमस्कार श्रोते हो, योगिता विनायकराव बोर्डेवारचा तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार. आज पुन्हा एक नवीन कविता मी आपल्यासमोर सादर करते आहे आणि कवितेचं शीर्षक आहे हीच ती लोक. कवितेचं शीर्षक ऐकल्यानंतर जरा वाटतच असेल ना, हीच ती लोक म्हणजे काय? तर कवितेच्या कहाणीमागे अशा लोकांचं यश दाखवते आहे ज्या लोकांना कुणी नेहमी म्हणत असते की तुमच्यातलं हे बरोबर नाही आहे, तुम्ही तसेच आहात, तुम्ही योग्य व्यक्ती नाही आहे, तुमच्यात स्वाभिमान नाही आहे, असं बरंच काही. पण अशा लोकांसाठी ही जी डॉमिनेट करणारी लोकं असतात ना, ती सोनं साबित होतात. हो, ती त्यांच्या जीवनात सोन्यासारखी असतात. आणि ते कशी, आता मी या कवितेच्या माध्यमातून तुम्हाला सादर करते आहे. चला ऐकूया. हीच ती लोक ज्यांच्यामुळे आयुष्यात खूप यश मिळाले. हीच ती लोक ज्यांच्यामुळे आयुष्यात खूप यश मिळाले. कोणी धोका देऊन तर कोणी सहारा देऊन, कोणी जखमा देऊन तर कोणी मलम लावून. पण हीच ती लोक ज्यांच्या कित्येक वागण्याने नि कित्येक बोलण्याने मला यश मिळवून दिले. हीच ती लोक ज्यांच्या खोट्या अहंकाराने मला शिकविले की अहंकार करू नये. हीच ती लोक ज्यांच्या तिरस्काराने मला शिकविले की तिरस्कार करू नये. आणि हीच ती लोक बरं का, ज्यांच्या दुराव्याने मला शिकविले की कधीच कुणाला दूर करू नये. खरं म्हणतात की डॉक्टर विवेक दिव्यांकजी की आज़ाद देश में गांधी नहीं बना करते, देश पराधीन हो तभी कोई महात्मा गांधी बन सकता है. तसेच सुखाच्या झोक्यात मला यश अपयश कळलेच नसते, कधीच कळले नसते जर ही लोक माझ्या आयुष्यात नसते. म्हणूनच म्हणते मित्र हो, हीच ती लोक ज्यांच्यामुळे मला आयुष्यात खूप यश मिळाले, खूप यश मिळाले, खूप खूप यश मिळाले. धन्यवाद. नक्कीच या कवितेच्या माध्यमातून तुम्हाला कळलं असेल की कसे आपल्या जीवनातले अशी लोकं ज्यांना आपण म्हणत असतो की हे आपल्यासाठी चांगले नाही आहेत, ती लोकं आपल्यासाठी कसं सोनं बनवू शकतात हे या कवितेत स्पष्टपणे दाखवलेलं आहे किंवा उदाहरणासह गांधीजींच्या उदाहरणेच्या सह इथे स्पष्ट केल्या गेलेल्या आहेत. तर ही कविता आपल्याला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये लिहा आणि आवडली असल्यास शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करणे नक्कीच विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट डिटेल दिला आहे, तिथे कुठल्याही प्रकारचे पॅरेंट्स रिलेटेड काही तुम्हाला सल्ला मशवरा हवा असेल तर नक्की आपण तिथे चर्चा करूया. नमस्कार.